तारीख 8 फेब्रुवारी 2024, संध्याकाळी 7 वाजेच्या सुमाराची वेळ. शिवसेना ठाकरे गटाचे माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर आणि त्यांचा मित्र मॉरिस नोरोन्हा आपल्या कार्यालयामध्ये फेसबुक लाईव्ह करत असतात. समर्थकांशी संवाद साधत होते. इतक्यात अचानक मॉरिस काही मिनिटांसाठी कॅमेऱ्याच्या फ्रेममधून बाहेर जातो आणि कार्यालयाच्या बाहेरून रिव्हॉल्वर घेऊन अभिषेक घोसाळकरांवरती 5 गोळ्या फायर करून त्यांची हत्या करतो आणि स्वतःला सुद्धा संपवतो. ही घटना महाराष्ट्राला हादरवून टाकणारी होती. मराठी माध्यमं जवळपास 2 दिवस या घटनेचं संपूर्ण कव्हरेज करतात. त्यावेळी त्यांच्या अंत्यविधीमध्ये रडणाऱ्या त्यांच्या पत्नी माजी नगरसेविका तेजस्विनी घोसाळकर आणि 7 वर्षाच्या मुलीला रडताना बघून संपूर्ण महाराष्ट्र भावनिक होतो. तेजस्विनी घोसाळकर लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत ठाकरे गटाच्या प्रचारात मोठ्या आघाडीवरती होत्या. आता वर्तमानात येऊयात तर तेजस्विनी घोसाळकर या भाजपात प्रवेश करणार असल्याच्या चर्चेला उधाण आलंय. पण उद्धव ठाकरेंकडून त्यांना थांबवण्याचा मोठा प्रयत्न सुरू आहे. पण का ठाकरेंसाठी घोसाळकर महत्वाच्या का आहेत? त्यांना थांबवण्याचा प्रयत्न का सुरू आहे? चला तर हेच जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पद्मजा वंदना प्रकाश आणि तुम्ही पाहताय maharashtrabhumi. मे महिन्यातच तेजस्विनी घोसाळकरांनी स्थानिक नेतृत्वावरती नाराजी दर्शवत ठाकरे गटाच्या सर्व पदांचा राजीनामा दिला होता. त्यावेळीच तेजस्विनी या भाजपात प्रवेश करणार अशी जोरदार चर्चा सुरू झाली होती. पण ठाकरेंनी त्यांना मातोश्रीवरती बोलावून त्यांची समजूत काढली. त्यानंतर त्या काही काळ शांत झाल्या होत्या. पण मध्यंतरी मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालक पदाची निवडणूक जाहीर झाली आणि त्या पुन्हा ऍक्टिव्ह झाल्या. आता मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँक ही गेल्या अनेक वर्षांपासून भाजपच्या ताब्यात आहे. पण यावेळी मुंबईतील भाजपचे मोठे नेते प्रवीण दरेकरांनी माघार घेतली आणि मंडळाच्या बैठकीत तेजस्विनी घोसाळकरांची बिनविरोध संचालकपदी निवड होऊ दिली. त्यामुळं त्या आता भाजपात प्रवेश करणार असं जवळपास निश्चित झालं होतं. पण उद्धव ठाकरेंनी सुद्धा डाव टाकला आणि तेजस्विनी घोसाळकरांना थांबवण्यासाठी प्रयत्न सुरू केले. ठाकरेंनी त्यांची दहिसर विधानसभा प्रमुखपदी नियुक्ती सुद्धा केली. पण तेजस्विनी घोसाळकरांची भाजप प्रवेशाची पार्श्वभूमी तयार झालेली असताना ठाकरे त्यांना का थांबवतायत? ठाकरेंसाठी तेजस्विनी घोसाळकर या महत्वाच्या का आहेत? तर हे जाणून घेण्यासाठी आपल्याला 4 मुद्दे बघावे लागतील. पहिला मुद्दा, घोसाळकरांसाठीची सहानुभूती. अभिषेक घोसाळकर यांची फेसबुक लाईव्ह दरम्यान हत्या करण्यात आल्यानंतर तेजस्विनी घोसाळकर यांच्याबद्दल महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात सहानुभूतीची लाट निर्माण झाली. आगामी काळात होणाऱ्या महापालिका निवडणुकीत घोसाळकरांच्या सहानुभूतीच्या लाटेचा फायदा ठाकरे गटाला होईल. शिवाय स्वतः तेजस्विनी घोसाळकर या नगरसेविका राहिल्यात. त्यांचा दहिसर मतदारसंघात चांगला जनसंपर्क सुद्धा आहे. मग अशा परिस्थितीत एक दांडगा जनसंपर्क आणि त्यातही सहानुभूतीची लाट असणाऱ्या तेजस्विनी घोसाळकरांना हातातून न जाऊ देण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरे आणि त्यांच्या पक्षाचा असू शकतोय.
दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे विनोद घोसाळकरांची मजबुरी. दहिसर मतदारसंघाचे माजी आमदार आणि ठाकरे गटाचे ज्येष्ठ नेते vinod ghosalkar सद्यस्थितीत ठाकरे गटाची एक बाजू सांभाळून ठेवतात. पक्षाच्या संघटनात्मक कामगिरीमध्ये vinod ghosalkar यांचा महत्वाचा वाटा आहे. अशात जर त्यांच्याच सुनबाई म्हणजेच तेजस्विनी घोसाळकर ठाकरे गट सोडून भाजपात गेल्या तर त्यामुळे पक्षामध्ये संभ्रम निर्माण होण्याची मोठी शक्यता आहे. आणखी एक गोष्ट म्हणजे तेजस्विनी घोसाळकर भाजपात गेल्या आणि vinod ghosalkar हे ठाकरे गटातच राहिले तर महापालिका निवडणुकामध्ये घोसाळकर हे आपल्या सुनबाईला निवडून आणण्यासाठी पक्षाला दुय्यम स्थान देऊ शकतात. त्यामुळे याचा निवडणुकीत ठाकरे गटाला काही प्रमाणात फटका हा बसू शकतो. लोकसभा निवडणुकीत अशाच पद्धतीचं राजकारण रावेर मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांनी खेळलं होतं. ही बाब पाहिली तर vinod ghosalkar सुद्धा महापालिका निवडणुकीत सुनबाईला मदत करू शकतात अशी भीती ही ठाकरेंच्या मनात असावी. तिसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे पक्षाला लागलेली गळती थांबवणं. विधानसभा निवडणुकीनंतर महायुतीला मिळालेलं घवघवीत यश पाहता बहुतांश ठाकरे गटाच्या नेत्यांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडून शिवसेना शिंदे गट किंवा महायुतीतल्या इतर पक्षांमध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतलाय. दररोज कुठल्या ना कुठल्या भागामध्ये ठाकरे गटाला खिंडार पडतंय. ही बाब आगामी काळात होणाऱ्या महापालिका निवडणुका आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांसाठी ठाकरे गटाची चिंता वाढवते. त्यातच तेजस्विनी घोसाळकर यांसारख्या दांडगा जनसंपर्क, नेतृत्व गुण आणि राजकीय घराण्यातून येणारी व्यक्ती जर ठाकरेंची साथ सोडत असेल तर हा पक्षासाठी एक मोठा धक्का म्हणावा लागेल. त्यामुळेच ही गोष्ट लक्षात घेऊन उद्धव ठाकरे तेजस्विनी घोसाळकरांना जास्त महत्त्व देत असावेत. चौथा मुद्दा म्हणजे महिला नेतृत्व. शिवसेनेत पूर्वीपासूनच महिलांना मानाचं स्थान मिळालंय. अगदी बाळासाहेब ठाकरेंपासून महिला पदाधिकाऱ्यांना पुढे आणण्याचं काम शिवसेनेनं केलंय. मग त्यामध्ये किशोरी पेडणेकर, नीलम गोऱ्हे, भावना गवळी, यामिनी जाधव आणि ही यादी अशी पुढे वाढत जाते. पण वर्तमानात पाहिलं तर उद्धव ठाकरेंकडे सुषमा अंधारे आणि प्रियंका चतुर्वेदी यांच्या व्यतिरिक्त कोणतंही प्रभावशाली महिला नेतृत्व दिसत नाही. पक्षात किशोरी पेडणेकर आहेत खऱ्या, पण त्यांचंही कार्यक्षेत्र आता मर्यादित झालेलं आहे. त्यामुळे एखाद्या प्रभावशाली महिला नेतृत्वाला पुढे आणण्याचं काम ठाकरेंना करायचं असावं आणि या बाबतीत तेजस्विनी घोसाळकर या तंतोतंत उतरतायत. त्यांच्याकडे नेतृत्व गुण आहे, त्या संयमी आणि प्रभावशाली सुद्धा आहेत. मग जर अशा महिला नेत्याला पुढे आणलं तर ठाकरे गटाला महिला कार्यकर्त्यांची आणखी साथ मिळू शकते. तर या चार कारणांमुळे कुठेतरी असं वाटतंय की उद्धव ठाकरे यांच्यासाठी तेजस्विनी घोसाळकर या महत्वाच्या ठरतायत. तर या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? तुमच्या याबद्दलच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या मला कॉमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.